नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सन दोन हजार चोवीसमधील विवाहादी मांगलिक कार्यांसाठीचे शुभ मुहूर्त याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. यंदा म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये गुरु आणि शुक्र हे दोनही ग्रह अस्तंगत होत असल्यामुळे यावर्षी विवाहादी मांगलिक कार्यांसाठी शुभ मुहूर्तांची संख्या ही कमी असलेली दिसून येते. कारण गुरु आणि शुक्र यांचा अस्तकाळामध्ये कोणतेही शुभ कार्य हे वैदिक ज्योतिषामध्ये वर्ज्य सांगितलेले आहे. गुरु आणि शुक्र हे दोनही ग्रह सर्वाधिक शुभ ग्रह आहेत, म्हणून ह्यांचे बल धार्मिक कार्यांसाठी महत्त्वपूर्ण असे मानलेले आहे. आता प्रत्येक ग्रह हे दरवर्षी अस्तंगत होत असतात, परंतु यावर्षी हे ग्रह नेमके विवाह मुहूर्तांच्या काळामध्ये आल्यामुळे यावर्षी विवाह मुहूर्तांची संख्या ही कमी झालेली आहे. सर्वप्रथम आपण ग्रह अस्तंगत होणे म्हणजे काय हे जाणून घेऊया, म्हणजे पुढील माहिती जाणून घेणे सोपे होईल. जेव्हा एखादा ग्रह सूर्याच्या अगदी समीप येतो, म्हणजे सूर्यापासूनचे त्याचे अंतर हे दहा अंशांच्या आतमध्ये येते, त्यावेळेस तो ग्रह आपले स्वतःचे तेज आणि सामर्थ्य हरवून बसतो. अशा वेळी तो ग्रह अस्तंगत झाला असे मानण्यात येते आणि अशा गुरु शुक्रांच्या अस्तकालामध्ये सर्व धार्मिक कृत्ये ही वर्ज्य सांगितलेली आहेत. मुहूर्तशास्त्रानुसार कोणकोणती कर्मे गुरु शुक्राच्या अस्तामध्ये करू नये याचे विस्तृत वर्णन आहे. याची आता थोडक्यात माहिती जाणून घेऊया. गुरु आणि शुक्र अस्त असताना विहीर किंवा तलाव खोदणे म्हणजे आजच्या काळामध्ये जलयंत्र किंवा बोअरवेल खणणे, यज्ञयागादी होम करणे, यात्रा करणे, विवाह, उपनयन म्हणजे मुंज करणे, चौल तसेच नवीन देवतांची प्राणप्रतिष्ठा करणे, विद्यारंभ करणे, नवीन वास्तू बांधणे, तसेच नूतन गृहप्रवेश आणि वास्तुशांती करणे, तसेच गुरुदीक्षा घेणे, तीर्थस्नान करणे, कामनिक हवन करणे आणि मंत्रतंत्र घेणे इत्यादी कार्ये वैदिक ज्योतिषात वर्ज्य सांगितलेली आहेत.
तसेच गुरु आणि शुक्र हे ग्रह अस्त होण्यापूर्वी तीन दिवस हे वृद्धावस्थेत असतात, तर त्यांचा उदय झाल्यानंतर पुढील तीन दिवस हे ग्रह बाल्यावस्थेत असतात. म्हणजे एकंदरीत ग्रहांचा अस्तंगत काल आणि त्यांचा वृद्ध आणि बाल्यकाल हे तीनही काल हे मांगलिक कार्यासाठी वर्ज्य सांगितलेले आहेत. ज्यांना यावर्षी विवाहाची इच्छा आहे अशांना ही माहिती निश्चित उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे ही माहिती लक्षपूर्वक ऐका. यावर्षी मार्च महिन्यात म्हणजे भारतीय फाल्गुन महिन्यामध्ये दोन विवाह मुहूर्त हे पंचांगात दिलेले आहेत. तर एप्रिल म्हणजे भारतीय चैत्र महिन्यामध्ये एकूण आठ मुहूर्त हे पंचांगकर्त्यांनी सांगितलेले आहेत. मे महिन्यामध्ये म्हणजे भारतीय वैशाख महिन्यामध्ये गुरु आणि शुक्र यांचा अस्त असल्यामुळे एकही विवाह मुहूर्त पंचांगात दिलेला नाही. गुरु हा ग्रह आठ मे दोन हजार चोवीस रोजी अस्तंगत होत असून त्याचा उदय हा एक जून दोन हजार चोवीस रोजी होत आहे. तर शुक्र हा ग्रह सहा मे दोन हजार चोवीस रोजी अस्तंगत होत असून त्याचा उदय हा पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी होत आहे. या तारखा दाते पंचांगानुसार घेण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर जून महिन्यात म्हणजे भारतीय ज्येष्ठ महिन्यामध्ये केवळ दोनच मुहूर्त हे पंचांगामध्ये दिलेले आहेत. तर जुलै महिन्यामध्ये म्हणजे आषाढ महिन्यामध्ये एकूण सहा मुहूर्त पंचांगात दिलेले आहेत. त्यानंतर चातुर्मास प्रारंभ होत असल्याकारणाने चार महिने विवाहादी मांगलिक कृत्यांचे मुहूर्त नसतात. त्यानंतर देवउठणी एकादशी झाल्यानंतर म्हणजे नोव्हेंबर महिन्यात म्हणजेच भारतीय कार्तिक आणि मार्गशीर्ष महिन्यात विवाहादी मांगलिक कार्यांसाठी मुहूर्त उपलब्ध आहेत. विवाहेच्छुक तरुणांसाठी ही माहिती निश्चित उपयोगी ठरेल, यात शंका नाही. तसेच ज्यांना जीवनातील समस्यावरील ज्योतिषीय मार्गदर्शन जाणून घ्यायचे आहे अशांच्यासाठी सशुल्क ऑनलाईन सेवा उपलब्ध आहे. ज्यांना याचा लाभ घ्यायचा आहे अशांनी आपली जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण या तीनही गोष्टी nine one five eight seven nine two three six five या व्हॉट्सॲप क्रमांकावर पाठवावी आणि या सुविधेचा लाभ घ्यावा. तसेच अशाच प्रकारची ज्योतिषीय आणि धार्मिक माहिती आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब हे नक्की करा. आज आपण येथेच थांबूयात. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.